कधी तुम्ही असं अनुभवलं आहे का की काही विशिष्ट शब्द ऐकताच मन अचानक शांत होतं किंवा एखादा स्वर, एखादा उच्चार मनाला एवढा स्पर्शून जातो की मनाच्या एका कोपऱ्यात वेगळ्याच सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुरू होतो? आणि हे जे काही घडतं ते केवळ शब्दांच्या अर्थामुळे नाही, तर त्या शब्दांच्या ध्वनी लहरीत दडलेल्या अद्भुत शक्तीमुळे. आणि हीच ती मंत्रशक्ती जी केवळ शब्दांचा गुंफलेला संच नाही, तर ती आहे चेतनेच्या जागृतीचा आणि सकारात्मक ऊर्जेचा असीम स्रोत. प्राचीन काळापासून वेद, उपनिषद आणि अनेक साधू संतांनी मंत्रांना दिव्य शक्तीचं रूप दिलं आहे. आणि मंत्र म्हणजे केवळ देवतांना प्रसन्न करण्याचा मार्ग नाही, तर तो आहे आपल्या मनाच्या खोल गर्भात डोकावण्याचा आणि त्या ठिकाणी सुप्त असलेल्या ऊर्जा केंद्रांना जागृत करण्याचा एक अद्भुत उपाय. मंत्रांचं कंपन जेव्हा आपल्या चेतनेत मिसळतो तेव्हा ते मन आणि शरीर, आत्म्यावर अतिशय गहिरा परिणाम करतो. जेव्हा मंत्र श्रद्धेनं, एकाग्रतेनं उच्चारला जातो तेव्हा त्या ध्वनी लहरी मनात खोलवर जाऊन अस्थिर विचारांना थांबवतात आणि मनात एक विलक्षण शांतता निर्माण करतात. या कंपनांमुळे मन स्थिर होतं, विचार अधिक स्पष्ट होतात, आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक बनतो. मात्र हे मंत्र हे फक्त धर्माशी जोडलेले साधन नाही आहे, तर ते स्वतःला ओळखण्याचा आणि अंतर्मनाशी जोडण्याचा अत्यंत एक प्रभावी मार्ग आहे. शास्त्रज्ञ देखील हे मान्य करतात की मंत्र उच्चारताना तयार होणाऱ्या ध्वनी लहरी मेंदूच्या विशिष्ट भागांवर सकारात्मक परिणाम करतात आणि या लहरी नकारात्मक ऊर्जेला दूर सारून शरीरात आणि आजूबाजूच्या वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. आणि त्यामुळे मंत्र हे फक्त आध्यात्मिक नाही आहे, तर मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी देखील अत्यंत प्रभावी आहे. मंत्र हे उच्चारण्याचं साधन नाही, तर ते अनुभवण्याचं माध्यम आहे. मंत्राच्या साधनेतून मिळणारी ऊर्जा मनाला स्थिर करते, आत्मविश्वास वाढवते, जीवन अधिक सौम्य, आनंदी, सकारात्मक बनवते. जेव्हा हा अनुभव जीवनाचा भाग होतो तेव्हा प्रत्येक दिवस अधिक अर्थपूर्ण वाटतो, आपली आत्मिक यात्रा अधिक प्रकाशमान होते.